माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खरं तर द्राक्ष बागायतदार संघ आणि द्राक्ष, मी तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो की मी आज तुमच्या इथं समोर उभा आलोय. एक राज्याचा कृषी मंत्री म्हणण्यापेक्षा एक द्राक्ष बागायतदार म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या मी समोर उभा. मी ज्या कुटुंबामध्ये जन्मलो, ज्या कुटुंबामध्ये मी जन्म घेतला, माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या घरामध्ये, माझ्या शेतामध्ये द्राक्ष होती, याचा निश्चित प्रकारे मला अभिमान आहे. आणि कदाचित त्या द्राक्षेमुळं, त्या द्राक्षेच्या मिळणाऱ्या एका वेळच्या पैशामुळं ज्या आमच्या भरणे कुटुंबाची जी उन्नती झाली, भरणे कुटुंबाला जे काय आज नावरूप आहे, त्यामध्ये माझ्या द्राक्षेचा खूप मोठा वाटा आहे, हे तुम्हाला कुटुंबियात प्रामाणिकपणे सांगतो. शेवटी शेतकरी आहे, शेतकरी म्हणल्यानंतर अडचणी आहेत. शेवटी 3 वर्षानंतर चौथं वर्ष कधीतरी फेल जाणार आहे, 5 वर्षानंतर एखादं वर्ष कुठेतरी आपल्याला फटका बसणार आहे. परंतु आयुष्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सगळ्या तुम्हाला सर्व सर्वांना सांगतो की अडचणी खूप आहे, अडचणी खूप आहे, पण शेवटी अडचणी अडचणी म्हणून परवडत नाही, परवडत नाही म्हणून आपण गप्प बसणं किंवा काहीच न करणं हा निश्चित प्रकारे बंधूंनो तुम्ही समजून घ्या, हा कुठेतरी आपला कमीपणा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे कुठला आज द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून आज भोसले साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकत होतो, त्याने अनेक मागण्या मांडल्या. शेवटी मी भोसले साहेब तुम्ही सांगतो की आज मी पण द्राक्षाचा बागायतदार आहे, त्यामुळे तुम्ही ज्या मागण्या मांडल्या मी निश्चित तुम्हाला प्रकारे तुम्हाला एवढं सांगतो, आज सगळ्यांचा मी उल्लेख करत नाही, पण ज्या ज्या भोसले साहेबांनी सूचना मांडल्या त्या सूचना स्वीकारण्यासाठी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे कृषी मंत्री म्हणून प्रयत्न करीन, हे सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगतो. आपल्या सगळ्यांना आपण सप्टेंबर, काही जण ऑगस्ट, 15 ऑगस्ट नंतर छाटणी करतात, सप्टेंबर मध्ये जास्त प्रमाणामध्ये छाटणी होते, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे अतिवृष्टी असल्यामुळं ऑगस्ट सप्टेंबर हा आपला थोडा वाया गेलेला आहे. कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये जादा प्रमाणामध्ये आपल्या बागेमध्ये आपण छाटणी निश्चित प्रकारे करूया. खरं तर छाटणीचं आहे की फळ छाटणी आणि त्यामध्ये तुम्ही काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा ज्या द्राक्षाच्या आपल्याला छाटणीनंतर जे काय अनेक अडचणी येतात त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याचं सगळ्यांना आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची की हे चर्चासत्र आपल्यासाठी एक निश्चित प्रकारे द्राक्ष बागायतदार संघाने आपल्याला एक खूप चांगल्या प्रकारची एक आपल्याला भेट दिली आहे, भेट म्हणण्याची एक मेजवानी आहे आणि या मेजवानीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे त्याचा उपयोग आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या द्राक्षाच्या बागेमध्ये कसा होईल त्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी निश्चित प्रकारे प्रयत्नशील राहावं आणि ते जे काही चर्चेसत्रामध्ये जे काही गोष्टी ते सांगतायत त्याचा निश्चित प्रकारे आपल्या द्राक्ष पिकामध्ये, द्राक्षाच्या बागेमध्ये त्याचा वापर होणं निश्चित प्रकारे गरजेचं आहे. बंधूंनो, मी निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो, आज थोडा उशीर आहे, मला पुण्यात 4 वाजता परत कार्यक्रम आहे, परंतु द्राक्ष बागायतदार संघाचा कार्यक्रम आणि आमचे भोसले साहेब, चव्हाण साहेब, शिवाजीराव पवार आणि देशमुख साहेबांचा इतका आग्रह होता की मी तुम्हाला सांगतो, एक अर्ध्या पाऊण तासासाठी थांबायसाठी आलो, परत लगेच मी पुण्याला खूप महत्वाचं एक मीटिंग असल्यामुळे मला थोडं जावं लागतंय. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही द्राक्ष बागायतदार संघ किंवा द्राक्षाचे बागायतदार की मी पण माझ्या लहानपणी पूर्वी निसर्ग मंगल कार्यालय, आता मला माहित नाही कार्यालय, निसर्ग मंगल कार्यालयामध्ये जिल्ह्यात त्या लहानपणी मी शाळेत शिवाई हायस्कूलला असताना जायचो आणि त्याचा म्हणजे द्राक्ष बागायतदार संघाचा एक आपलं आमचं नातं एक भावनिक नातं आहे. शेवटी या संघाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना अनेक प्रकारचे चांगले त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा त्यांनी त्याच्या द्राक्ष बागेमध्ये करून घेतलेला, याची आपण अनेक उदाहरणं निश्चित प्रकारे आपण पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. शेवटी मला एवढंच द्राक्ष बागायतदार संघाला सांगायचं की तुमचं जे काम चाललंय ते काम तुमचं खूप चांगलं आहे. आणि शेवटी तुम्ही द्राक्ष स्वतःने एक बरं आहे की बाकी ठिकाणी काय होतं की बरेचसे अध्यक्ष, बरेचसे पदाधिकारी कुठल्या मोठ्या मोठ्या संस्थेवरती, आता मी नाव नाही कोणाचं घेत, जे जे कारखाने बंद आहेत, जे जे नीट चालवत नाहीत ते अध्यक्ष असतात, ते कोणीतरी कार्यकर्ते असतात. पण ही सगळी मंडळी अशी बसतात की खरंच शेतामध्ये पिकवणारी, शेतामध्ये घाम घालणारी, दिवसा स्वतः अशी मंडळी असल्यामुळे निश्चित त्याचा फायदा हा आपल्या बंधूंना निश्चित प्रकारे होणार आहे. आणि मी पण बंधूंना निश्चित प्रकारे तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्या द्राक्ष बागायतदारांसाठी भविष्यामध्ये राज्याच्या ज्या काही चांगल्या योजना आहेत की त्यामध्ये काय आणलं पाहिजे, काय केल्यानंतर, कुठल्या निर्णय घेतल्यानंतर माझ्या द्राक्ष बागायतदाराच्या हिताचा होईल, त्याच्यात त्याला चांगला त्याचा फायदा होईल, यासाठी निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो, शासनाच्या वतीनं माझ्या द्राक्ष बागायतदार संघासाठी जे जे काही हिताचे निर्णय असतील ते घेण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे घेईल, हा शब्द माझ्या द्राक्ष बागायतदार संघाच्या सर्व मी सभासदांना देतो. अधिक न बोलता आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.